नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जायंट्स ग्रुप ऑफ सहेली इचलकरंजीच्या माजी अध्यक्षा सौ राजश्री सुधीर माने यांचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जायंट्स ग्रुप ऑफ सहेली इचलकरंजीच्या माजी अध्यक्षा, महिला बचत गटाच्या संस्थापक, यशस्वी उद्योजिका सौ राजश्री माने वहिनी यांचा वाढदिवस विठ्ठलनगर, शहापूर, इचलकरंजी येथे त्यांच्या निवासस्थानी इचलकरंजी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सुनील पाटील, तानाजी हराळे, राजू चव्हाण, राजू खोत, शिवजी बांडगर, योगेश पाटील, प्रमोद पाटील, सुनील सरबी, शिवाजी भस्मे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर नवकिरण युवक मंडळ, विठ्ठलनगर युवक मंडळ, सिद्धिविनायक मंदिर समिती, सावित्रीनगर महिला, भोईनगर महिला मंडळ, भाटले मळा महिला मंडळ सभासद, कार्यकर्ते आणि ज्योतिर्लिंग हरिओम व युगंधरा महिला बचत गटाच्या सभासद यांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. दिवसभरात समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून, त्याचबरोबर इचलकरंजी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे, भाजकाचे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. सौ राजश्री माने वहिनी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्त्यांकडून गरजू रुग्णांना फळे वाटप, लहान मुलांना, बचत गटातील महिलांना अल्पोपहार वाटप असे उपक्रम राबवण्यात आले. सौ राजश्री सुधीर माने यांनी संसाराचा गाडा ओढत ओढत आपले एक नवीन अस्तित्व निर्माण केले आहे. प्रथमतः महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याकरिता बचत गटाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले. त्याचबरोबर त्यांनी अनेक वर्ष इचलकरंजी महानगरपालिकेचे लहान मोठे कामाची कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते पूर्णत्वाला लावले. सामाजिक कार्याची पूर्वीपासून आवड असल्यामुळे ते गेले 5 ते 6 वर्षापासून विठ्ठलनगर परिसरातील विविध नागरिक समस्यांचा अभाव लक्षात घेऊन त्याचा वेळोवेळी पाठपुरावा करून महानगरपालिकेच्या माध्यमातून ते प्रश्न मार्गी लावण्यात आपले मोलाचे योगदान ते देत असतात. प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांच्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नांची गेल्या अनेक वर्षांपासून उपेक्षा होत असल्याची भावना व्यक्त होत असताना या प्रश्नांची जाण ठेवून त्यांच्या सोडवणुकीसाठी पुढाकार घेण्याकरिता सौ राजश्री सुधीर माने या आगामी निवडणुकीत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरावे अशी भावना जनसामान्यातून, विशेषतः महिला वर्गातून व्यक्त होत आहे. प्रभागातील रस्ते, पिण्याचे पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्वच्छता तसेच सार्वजनिक सोयी सुविधांचा अभाव यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या सर्व विषयांवर ठोस पाठपुरावा करून प्रभागाचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याची भूमिका सौ राजश्री सुधीर माने यांनी मांडली आहे. प्रभागातील महिलांचा व युवतींचा आर्थिक व सामाजिक सक्षमीकरण हा सौ राजश्री सुधीर माने यांचा प्रमुख मुद्दा आहे. शासनाच्या विविध योजना, रोजगाराभिमुख उपक्रम तसेच उद्योग व्यवसायासाठी उपलब्ध असणाऱ्या अनुदान व प्रशिक्षण सुविधा यांचा लाभ महिलांपर्यंत पोहोचवून त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. उद्योगधंद्यात महिलांची भागीदारी वाढवणे, स्वयंसहाय्यता गटांना सक्षम करणे तसेच तरुणींसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण उपलब्ध करून देणे हे त्यांचे प्रमुख ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले.
प्रभागातील प्रश्नांची प्रत्यक्ष जाण असलेल्या आणि स्थानिक नागरिकांमध्ये सक्रिय सहभाग राखणाऱ्या सौ राजश्री सुधीर माने यांच्या उमेदवारीला प्रभागातील महिला, युवती, नागरिक, मतदारांकडून मोठा प्रतिसाद मिळणारे असल्याचे दिसून येत आहे.